सुकट घेतली आपण. आज सुकटीची चटणी करणार आहे. ते आता आपण नेसून घेणार आहे स्वच्छ आणि धुवून बी घेणार आहे. नेसून झाले की हे असं कचरा येत टाकायचा काही असं काढून, कचरा नाही घ्यायचा, सगळं चाळून बिळून घेतले. आणि त्याच्यासाठी आता कांदे घेतलेत कापायला, कांदे कापून घेणार आहे. एक टमाटे घेतले, मिरच्या घेतल्यात, ते आपण आता कापून घेणार आहे. हम्म. असा कांदा आपण बारीक करून घेऊ चटणीसाठी. टोमॅटो कापून घेतलंय, कांदा मिरची कापून घेतलेली आहे. आता आपण तेल टाकून घेतोय. तेल गरम करायला ठेवले कढईमध्ये. त्याच्यामध्ये आता आपण तेल गरम झालं की कांदा मिरची मिरची टाकली, कांदा बी टाकून घेतोय लगेच. कांदा छान परतून घेऊ. आता सोनेरी रंग येतोपर्यंत कांदा छान परतायचा, परतून परतून. त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊ, मऊ पडन जरा म्हणजे कांदा. मीठ लालसर होतोपर्यंत तळून घेऊ. आता आपण हे धुवून घेऊ चांगले. त्याला माती असते ना, म्हणून धुवून घ्यायचं चांगलं. दोन तीन पाण्याने धुते मी आता त्याला.
असं लालसर होऊन द्यायचा चांगला कांदा. मीठ टाकलेले आपण मगाशी. मिरची पावडर टाकू थोडी चवीनुसार, आपलं तिखट कसं लागतंय. तेही परतून घेऊ आपण चांगलं. परतून परतून घ्यायचं. आता ह्याच्यात आपण टमाटे टाकून घेऊ. तेही चांगलं परतून घेऊ जरा असं. आणि आपण ही धुतलेली होती सुकट, चांगली परतून परतून घ्यायची. छान परतून झाली आपली आता. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू. परतून परतून घेतले चांगले.